नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूच्या जाळीत, दिवसा दुपारी, जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूच्या जाळीत, दिवसा दुपारी, जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. चिंचांच्या शेंड्यांना, वडांच्या दाढ्यांना, ओढीनी हलवी कोण गे पालवी, कोण गे जोराने मोठ्याने मोठ्याने शीळ गे वाजवी, पाखरा नाजवी. सारखी किती वेळ ऐकू येते शीळ, सारखी किती वेळ ऐकू येते शीळ. नदीच्या शेजारी, गडाच्या खिंडारी, झाडांच्या ओळीत, वेळूच्या जाळीत, दिवसा दुपारी, जांभळी अंधारी, मोडके देऊळ त्यावरी पिंपळ, कोण गे त्या ठाई राहते गे आई, कोण गे त्या ठाई राहते गे आई. आळली सोनेरी पाने गे चौफेरी, मंडळ धरोनी नाचती ऐकोनी, किती मी पाहिले इतकेची देखिले, झाडांच्या सावल्या नदीत कापल्या, हाका मी मारल्या वाकोल्या ऐकिल्या, हाका मी मारल्या वाकोल्या ऐकिल्या. उरात धडधडे धावता मी पडे, उरात धडधडे धावता मी पडे, पळलो तेथून कोण ये मागून, कोण गे त्या ठाई राहते आई, कोण गे त्या ठाई राहते आई, कोण गे त्या ठाई राहते आई.